आज दौंड पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत येणाऱ्या गणपती आणि ईद ए मिलादच्या अनुषंगानं एक आढावा बैठक घेतली. यामध्ये दौंड उपविभाग आणि सासवड, भोर सासवड उपविभाग ह्या दोन उपविभागांची ही आढावा बैठक होती. त्यामध्ये येणाऱ्या गणपती उत्सवाच्या अनुषंगानं खास करून जी मिरवणूक आहे, त्यासोबतच ईद ए मिलाद ह्या सणाच्या अनुषंगानं आमच्या पोलीस विभागाची जी पूर्वतयारी आहे त्याचीही आढावा बैठक होती. ह्या आढावा बैठकीनंतर मला खात्री आहे की हे दोन्ही सण उत्सव हे अत्यंत शांततेच्या आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये पार पडणार आहे आणि ह्यासोबतच नागरिकांनीसुद्धा पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं एवढंच आवाहन ह्या निमित्तानं मी करू इच्छितो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.